नमस्कार, Humas Kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर आपण आणली आज दिवाळीची रेसिपी आणि मस्त अशी एक फराळाची रेसिपी घेऊन आलो आहे आपण, शंकरपाळ्या. तर तुमचीही तयारी चालू असेल, विचार चालला असेल कशा शंकरपाळ्या करायच्या, आपल्या शंकरपाळ्या कशा छान होतील नाही का. तर ह्या पद्धतीनं आज मी दाखवते त्या पद्धतीने कराल तर तुमच्या शंकरपाळ्या मस्त अशा खुसखुशीत आणि अगदी छान असे पडदे सुटणार आहेत त्याला. मस्त लेअर्सवाल्या शंकरपाळ्या आपल्याला आज करायच्या आहेत, क्रिस्पी असे. तर अर्धा किलोच्या शंकरपाळ्या करतोय आपण, खूप जास्त नाही. तर अर्धा किलोचं हे मैदा आहे, चाळून घेतलेला आहे आपण. अर्धा किलो मैदा आहे, वाट्याने मी काही मोजलेलं नाही, डायरेक्ट तुम्ही अर्धा किलो घेतलं तरी चालतंय. तसेच इथंही 200 ग्रॅम मी पिठी साखर घेतलेली आहे. आता साखर जर मीडियम गोड होतं, जर तुम्हाला जास्त आवडत असेल थोडीशी आणखी वाढवली तर चालतंय, किंवा थोडीशी कमी केली तरी चालतंय, 2-3 चमचे कमी केली तरी चालते. इथं मी अर्धा किलो मैद्यासाठी 125 ग्रॅम तूप घेतलेलं आहे, मोजून घेतलेलं आहे, 125 ग्रॅम तूप आहे. तर बघा, एक वाटी दूध घेतलेलं आहे मी. दूध थोडंसं वापरणार आहे कारण शंकरपाळ्या आपल्या जास्त नाही आहेत. जर तुम्हाला टिकवायच्यात खूप शंकरपाळ्या तर आणि जास्त प्रमाणात करायच्यात तर तुम्ही फक्त पाण्यात केलं तरी चालणार आहे. आणि आपल्याला वरती लागलं तर पाणी वापरणार आहे आपण, एवढ्या दुधात नाही होणार आहे ते. आणि याशिवाय आपल्याला थोडंसं मीठ लागणार आहे. तर हे एवढं साहित्य आहे. तर अर्धा किलो शंकरपाळ्यासाठी आपल्याला 125 ग्रॅम तूप लागतं आहे. 1 किलोसाठी आपल्याला पाव किलो किंवा 250 ग्रॅम तूप लागतं. तर हे असं आहे मेजरमेंट. तर आपण थोड्या करतोय त्यामुळं हे एवढं साहित्य आहे. तर चला, सगळ्यात पहिल्यांदा आपण तूप आहे ते कडवून घ्यायचं आहे, मस्त कडकडीत असं तूप कढायला ठेवूया. चला, तर मैदा मी परातीमध्ये काढलेला आहे. आता जर वाट्यांचं प्रमाण सांगितलं तुम्हाला तर लहान मोठ्या वाट्या असतात, पण ही अशी मोठी वाटी घेतली तर एक 2.5 वाटी आपले हे मैदा आहे. साखर आहे, पिठी साखर ती 1 वाटी भरेल आपली. आणि तूप आहे ते अर्धी ती पाऊण वाटी आपलं तूप भरणार आहे. आता बघा, म्हणजे कुठलं लक्षात राहतं ते तुम्ही ठेवायचं. मीठ घालायचं आहे आपल्याला थोडंसं. तूप कडकडीत गरम करायचं आहे. नंतर तूप हे एवढं अर्धी वाटी भरलेलं आहे आपलं, अर्धी ते पाऊण वाटी आहे. एक वाटीचा अंदाज पण सांगितला तुम्हाला. तूप सगळं ओतायचं आहे असं. आता उलटणे ना हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. कुठेही हात घालायचा नाही, कडकडीत आपण गरम केलेलं तूप आहे त्यामुळं चटका बसू शकतो. आता आपण हाताने हे पिठाला सगळं जे मोहन आपण घातलेलं आहे तुपाचं ते चांगलं चोळून घ्यायचं आहे आपण.
तर थंड झालेलं आहे तूप, हाताने आपण चोळू शकतो. दोन्ही हाताने चांगलं असं चोळून घ्यायचं आहे. तर बघा पिठाचा असा घट्टसर असा लाडू तयार होतोय. म्हणजे बघा इतकं म्हणजे घट्टसर असं हे पीठ जमलं पाहिजे, इतकं आपल्याला तूप घालायचं याच्यामध्ये, म्हणजे ते आपलं परफेक्ट असं प्रमाण आहे. याच्यापेक्षा जास्तही नसावं आणि कमीही नसावं. जास्त घातलं तर तेलामध्ये सगळ्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपल्या विरघळणार आहेत आणि कमी पडलं तर खुसखुशीत होणार नाहीत. चला तर हे बघा छान असं आपण लावून घेतलं आहे तूप. आता जी पिठी साखर आहे ते आपण दुधात पाण्यात न विरघळता डायरेक्ट आपण ह्याच्यामध्येच मिक्स करून घ्यायची आहे. ही बघा 1 ते 1.25 वाटी पिठी साखर आहे. आता हे पण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी दुधामध्ये हे पीठ आहे ते मळणार आहे आणि हे पीठ आहे ते मी अजिबात घट्टसर मळणार नाही. आपण जसं चपातीचं पीठ मळतो तसं पीठ मळून घेणार आहे. खूप घट्टसर नाही मळायचं. पहिलं मी 1 वाटी दूध, पूर्ण दूध घातलेले त्याच्यामध्ये, लागलं तर मी आता पाणी घालणार आहे. बघा हे पीठ आपलं मळून झालेलं आहे. मी कुठेही पाणी घेतलेलं नाही. 1 वाटी आपल्याला दूध लागलेलं आहे, तेवढ्यातच मी हे मळून घेतलेलं आहे. आणि हे बघा पीठ कुठेही घट्ट मळलेलं नाही. चपाती लाटतो तसंच चपातीचं पीठ मळतो तसंच आपण हे पीठ मळून घेतलेलं आहे. त्याला आपण अर्धा तास असं ठेवायचं आहे, छान मुरू द्यायचा. आपण शंकरपाळ्या करू. चला तर अर्धा तास होऊन गेलेला आहे आणि बघूया आपण पीठ. मग अशी आपण पीठ जर असं आपण चपातीचं पीठ असतं तसं सैलसर मळलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे आपण तूप घातलेलं आहे बघा, आणि तूप काय होतं ते काय आपण कडवून घेतलं होतं त्यामुळे ते पातळ झालं होतं. पण आता ते थंड झालं आहे ना, तर आता ते थिजल्यासारखं होतं, त्यामुळं पीठ पण आपलं घट्टसर होतं. हे बघा मगाच्या पिठापेक्षा हे पीठ असं घट्टसर झालेलं आहे.
ते तूप थिजल्यामुळं असं होतं. तर आपण सुरुवातीलाच अगदी घट्ट मळलं तर ते आणखी घट्ट होतं, त्यामुळे थोडंसं सैलसर पीठ मळायचं आणि नंतरनं ते आपल्याला लाटणे योग्य असं होतं. हे बघा असं आहे, ही एक मस्त टीप आहे, लक्षात ठेवा. चला तर ह्याचे आपण समान असे भाग करून घेऊया. पोळपाट कसं मोठं लहान कसं आहे तसे तुम्ही त्याचे असे भाग करून घ्यायचे, कारण आपल्याला जाडच अशी पोळी लाटायची त्याची. तसं कोरडा मैदा घ्यायचा आहे थोडासा आपल्याला. थोडं लाटल्यानंतर तुम्हाला असं जर फोल्ड करायचं असेल तर असंही करू शकता. थोडासा लेयर्स आपल्या जास्त पडाव्यात म्हणून, किंवा असंच लाटलं तरी चालणार आहे. गोल आपण लाटून चपाती लाटतो तसं लाटलं तरी चालतं. लाटायला काही त्रास होत नाही बघा. थोडीशी जाडच अशी पोळी लाटायची आपल्याला. बाजूचं आहे ते आपण पीठ कट करून टाकूया, कारण त्या चिरा गेलेल्या असतात. पिझ्झा कटर किंवा चाकूने तुम्ही हे कट करायचं. हे बघा पिझ्झा कटर पण आहे आपल्याकडे. शंकरपाळ्या कशा तुम्हाला लहान मोठ्या कशा पाहिजे तशा तुम्ही करू शकता. तुम्हाला कशा लहान मोठ्या आवडतात तशा तुम्ही शंकरपाळ्या करू शकता.
आपल्याला जाड असं ठेवायचं आहे, नाहीतर आपल्या लेयर्स अशा सुटणार नाही. हे बघा, चला आणखी घेतलेला आहे मी, एक गोळा घेतलेला आहे आणखी, आणि आपण हे लाटून घेऊया. चला तर आपण आणखी एक शंकरपाळीसाठी आपण आणखी एक जो गोळा होता तो लाटून घेतलेला आहे. आणि आपण थोडं आणखी मगाशी होता ना त्याच्यापेक्षा आणखी आपण थोडंसं जाड ठेवलेलं आहे त्याला. तुम्ही चाकूने पण करा किंवा कटरने करू शकता. आता आपण ना मग हे थोडंसं आणखी जाड ठेवलेलं आहे. हे बघा, मग अशी ठेवली होती ना त्यापेक्षा थोडंसं आणखी जाड ठेवलेलं आहे. हे बघा, थोडी ह्या प्रकारे जाड ठेवा. मग अशी थोडीशी पातळ लाटली गेली पोळी आपली. चला तर आता हे तेल आपल्याला मीडियम हीटवरती आपल्याला ह्या शंकरपाळ्या तळून घ्यायच्या. तर बघा असं आपण झारेने सारखं असं हलवत राहायचं याला, हलक्या हाताने, अगदी हलक्या हाताने. आणि गॅस आहे तो आपण मीडियम टू स्लो केलेला आहे, जास्त नाही घालायचे शंकरपाळे एकदम. आणि गॅस कुठेही मोठा आपण करायचा नाही.
थोडासा आता गॅस आपण मोठा करूया. थोडासा मीडियम केलेला आहे मी, आत्ता मीडियम टू स्लो होता. शंकरपाळ्याचा थोडा कलर चेंज झाला की थोडासा आपण मीडियम करायचा गॅस. तर बघा कशा आपल्या शंकरपाळ्याच्या मस्त अशा लेअर सुटलेल्या आहेत, गरम आहेत त्यामुळं चला नंतर दाखव. चला तर दुसऱ्या आपण बॅचच्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्या आपण टाकलेल्या आहेत, त्या आपण तळून घेऊया. तर ह्या शंकरपाळ्या काढून घेऊया. जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही आपण, कारण त्या आपण ताटात काढल्या ना तर गरम असतात आणि त्याचा कलर पुन्हा चेंज होत असतो. म्हणजेच काय कुकिंग प्रोसेस असते त्याची चालू असते, त्यामुळे जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. तर बघा मस्त अशा शंकरपाळ्या तळल्या गेलेल्या आहेत आपल्या. तर बघा आपण शंकरपाळ्या तळतोय, तर बघा अशा शंकरपाळ्या झालेल्या आहेत आपल्या मस्त अशा. तर बघा मस्त अशा खुसखुशीत आणि मस्त असे लेयर्स पडलेल्या शंकरपाळ्या आहेत आपल्या तयार. हे बघा छान लेयर्स पडलेले आहेत अगदी आणि खुसखुशीत तर इतके झालेले आहेत ना मस्त अगदी. बघा किती छान झालेले आहेत, मस्त अगदी झालेले आहेत. आणि खूप खूप वेळ लागतच नाही तळायला. तर आपण भरपूर शंकरपाळ्या घालत असतो कढईमध्ये, पण जास्त पण घालायचे नाहीत कारण त्याच्या लेयर्स तुटत असतात आणि मग त्या जास्त झाल्या तर त्या लेयर्स तुटतात. आणि मीडियम गॅसवरती आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आहेत. जास्त गॅस मोठा केला तर शंकरपाळ्याचा कलर लगेच चेंज होतो, कारण गोडाचा पदार्थ असल्यामुळं कलर लगेच त्याचा चेंज होतो. तर मीडियम हीटवरती शंकरपाळ्या तळून घ्यायच्या आणि थोडासा बदामी कलर आला की शंकरपाळ्या काढून घ्यायच्या, कारण आपण तळल्यानंतरही आपण ताटात जेव्हा काढतो त्यावेळेस त्याची ती कुकिंग प्रोसेस असते ती चालू असते आणि शंकरपाळ्याचा कलर बदलतो, त्यामुळं थोडासा बदामी कलर आला की आपण शंकरपाळ्या काढून घ्यायच्या. तर कशी वाटली रेसिपी, आवडली का ते नक्की सांगा. आवडली असेल पटदिशी लाईक करून टाका. चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. आपल्या ह्या रेसिपी आहेत त्या तुमच्या मैत्रिणींबरोबर मित्रांबरोबर शेअर नक्की करा. चला तर एक शंकरपाळी आपण तोडून पण बघूया. अजून गरमच आहे, सोमट आहेत, अजून हे खुसखुशीत व्हायच्या आहेत आपल्या. हे बघा थंड होतील तशा त्या खुसखुशीत होणार आहेत. हे बघा मस्त खुसखुशीत झालेले आहेत, नक्की ट्राय करा.